गरज गरज ही संशोधनाची जननी असं म्हटलं जातं आणि खरं आहे ते. माणसाचा जसा जसा विकास होत गेला तशा तशा त्याला जी काही गरज भासेल अशा वस्तूंची तो निर्मिती करत गेला आणि अनंत संशोधनाअंती तुम्ही आणि आम्ही आज अतिशय सुव्यवस्थित मानवी जीवन जगतोय, त्याचा यथोचित उपभोग घेतोय. मग संशोधनं ही संपली का? नाही, कारण गरजा माणसाच्या वाढत गेल्या, आशा अपेक्षा अजून वाढत गेल्या आणि मग होऊ शकणारं संशोधन याच्या मागंसुद्धा माणूस झपाट्यानं लागला. अर्थात तेवढीच बुद्धिमान माणसं या जगात नक्कीच आहेत. मग सध्याचा सगळ्यात पीक लेवलचं संशोधन असलेला आणि चर्चेचा विषय झालेला कोणता शोध आहे? Artificial intelligence. आता ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे कितीतरी कामं अधिक सोयीची झाली. आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्लस रोबोटिक्स याच्यामुळं अनंत फॅक्टरींमधली कामं जी मानवाला करणं थोडंसं जिकिरीचं होतं, ती ती कामंसुद्धा आता अतिशय सुरळीतपणे, सोप्या पद्धतीने आणि वेळ वाचवत करता येऊ लागली. 100% संशोधनाचा उपयोग हा मानवजातीच्या कल्याणासाठी नक्कीच होतोय. तथापि काही काही संशोधनं ही या सृष्टीचा ऱ्हास करण्यासाठी सुद्धा सिद्ध होऊ शकतात भविष्यात. आता मी हे सगळं संशोधन, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रोबोटिक्स याविषयी का बरं बोलतोय असं तुम्हाला नक्की वाटेल. मित्रांनो, आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिकणारे खरोखर आज म्हणतात ना, प्रवाहाच्या बरोबर गेलात तर नक्की तुमची प्रगती होऊ शकते. आज ती आवश्यकता आहे. संपूर्ण जगामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा खूपच बोलबाला आहे. त्यामुळे आता या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये अजून कोणती प्रगती झाली? रोबोटिक्स प्लस AI असं वापरून तुम्ही आम्ही पाहतोय आज काही व्हिडिओंच्याद्वारे जनतेपर्यंत या गोष्टी पोचवल्या जातात. अगदी कुत्र्यांसारखा, चित्त्यासारखा चालणारे रोबोज, मग त्याला तुम्ही काय काय फीड करू शकता, असे हजारो लाखोच्या संख्येने रोबोज बनवले गेलेत.
अक्षरशः एखाद्या मुलीसारखा दिसणारा रोबोटसुद्धा बनवलेले आहेत, त्याची विक्री चालू केली आहे. चायना विकते, इंडियासुद्धा विकत आहेत. आणि मग बेंगलोरसारख्या मोठ्या शहरातनं त्या अशा रोबोटिक स्त्रीच्याद्वारे एखाद्या क्लासचा ती क्लास टीचर म्हणून वावरती आहे आणि ती शिकवती आहे त्या वर्गाला. म्हणजे अशा पद्धतीचं फीडिंग त्या रोबोला केलेलं आहे. हे सगळी कॉम्प्युटरची क्रांतीमुळं सहज शक्य झालेलं आहे. आता त्याच्याही पुढची पायरी आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी गाठली आहे असं माझ्या ऐकण्यात आलं आणि म्हणूनच ती गोष्ट तुमच्या हृदयापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, आर्टिफिशियल इंटेलिजन्समधली आज पुढची पायरी म्हणजे तुम्ही विचार करायला लागलात तर एका साईडला तुमच्या डोक्यातल्या विचारांचं जे काही विचार आहेत त्याचं प्रतिबिंब कागदावर टाईप होऊ लागतं. प्रतिबिंब म्हणजे अक्षरशः ते विचार टाईप व्हायला लागतील. असं संशोधन पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. जवळपास 80-85 लोकांवरती याची प्राथमिक चाचणी घेण्यात आली. फक्त आता याच्यामध्ये इतकीच प्रगती बाकी आहे की एका ठराविक वातावरणातच ते मशीन काम करतं, जे की आत्ता 16 टनी मशीन आहे. पण मित्रांनो, ही जर क्रांती घडली तर तुम्ही आम्ही कित्येकदा असं म्हणतो ना, यार किसी हंसी के पीछे कुछ मलाल तो ज़रूर होता है, ये कहने की नौबत अब नहीं आएगी. एखाद्याच्या मनातले विचार, एखाद्याच्या डोक्यात जे काही त्याच्या मेंदूमध्ये चालली आहे, घालमेल चालू आहे, ती सरळ तुम्हाला त्या मशीनच्या समोर त्या व्यक्तीला घेऊन गेल्यानंतर टाईप होताना दिसणार आहे. अर्थातच कुणी कुणाच्या विषयी जर काही वाईट विचार करत असेल किंवा एखाद्याच्या मनात एखाद्या वेळेस वाईट विचार येत असतील तर ते सगळे वाईट विचारसुद्धा कागदावर टाईप होणं हे सुरू होईल. आज जरी हे संशोधन प्राथमिक अवस्थेत असलं, आज जरी फक्त 80 लोकांवरती टेस्ट केल्यानंतर जवळपास 85 ते 90% ॲक्युरेटली त्यांचे विचार टाईप झालेले आढळून आलेलं असलं तरीसुद्धा या संशोधनात प्रगती नक्कीच होत राहील. अर्थात आता या मशीनचं जर 16 टनी हे मशीन असेल आणि जर ते ठराविक वातावरणातच काम करू शकत असेल तर तिथेच थोडासा आपल्याला अजून संशोधनाला वाव नक्की आहे. आणि माणूस कधी हबकून गेलेला नाही आहे. जशी जशी त्याची गरज निर्माण होते तसा तसा तो त्याचा मेंदू नक्की वापरायला चालू करतो आणि मग ते संशोधन एका अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचल्यानंतर मग त्याची पेटंट, मग तो मानवाला सुरळीतरित्या वापरण्यासाठी बाजारामध्ये उपलब्ध होऊ शकतात.
रोबोटिक्सच्या बाबतीत आपण 10 वर्षापूर्वी जे कल्पना पण केली नव्हती एवढं त्याच्यामध्ये संशोधन झालं आहे. म्हणजे आज रोबोटिक्सनी एवढी क्रांती केली आहे, ड्रोन्सनी एवढी क्रांती केली आहे की अक्षरशः एखाद्या कीटकाप्रमाणे ड्रोन्स बनवून तुम्हाला शत्रूच्या देशातली फोटोग्राफी करता येऊ शकते. रडारमध्ये कॅच होणार नाही असे छोटे छोटे ड्रोनसुद्धा बनवण्यामध्ये अनेक देश अग्रेसर झालेत. सीमांवरती आता सैनिक न ठेवतासुद्धा लेझर टेक्नॉलॉजीनी कोणीही आतमध्ये प्रवेश करणार नाही अशा पद्धतीने कुणाला दिसणारसुद्धा नाही असे सिक्युरिटी गन्ससुद्धा तैनात करण्याची काही देशांची तयारी सुरू आहे. म्हणजेच या संशोधनामध्ये इतकी काही क्रांती होत आहे. आज या AIच्या झपाट्याने जे काही जग पुढं चाललेलं आहे त्याचा तर असा मोठा परिणाम झालेला आहे, त्यातून निष्पन्न होणारी या इलेक्ट्रॉनिक कचऱ्याची समस्या ती पण मोठ्या प्रमाणात उद्भवू लागली आहे. कारण ChatGPT आणि AIचा वारेमाप वापर प्रत्येक देश करू लागलेला आहे. नॅचरली जो काही डेटा प्रिझर्व करावा लागतो त्याचा जो काही कचरा असा आपण म्हणू त्याला, जो काही हा इलेक्ट्रॉनिक कचरा तयार होणार आहे त्याचं डम्पिंग कुठे करणार तुम्ही, तो किती मोठ्या प्रमाणात आहे याचं उदाहरण देताना एका संशोधकाने सांगितलं की नेदरलँडसारख्या छोट्या देशामध्ये जेवढा म्हणून मानवी कचरा रोज तयार होतो तेवढाच जगामध्ये AI आणि ChatGPTमुळं कचरा तयार होऊ लागलेला आहे आणि त्याची विल्हेवाट कशी लावायची हा पण फार मोठा प्रश्न सगळ्या शास्त्रज्ञांना अतिशय सतावतोय. मित्रांनो, चला डोक्यातले विचार, तुमच्या डोक्यात आलेला विचार लगेच खालच्या मशीनवरती टायपिंगसुद्धा सुरू होणार आहे. 100% चांगले विचार आपल्या डोक्यात नक्कीच ठेवावेत ही आपली संस्कृती सांगते. हे आपल्या वेदपुराणात पण सांगितलेलं आहे. कोणाचंही वाईट कधी चिंतू नये असंही आपल्याला शिकवलं जातं. 100% अशी जर मशिनरी उपलब्ध झाली आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी एवढी जर प्रगती केली तर त्याचा मानवी जीवनावर नक्कीच चांगला परिणाम होणार आहे आणि त्याचे अनंत फायदे आहेत, जे की तुम्ही थोडीशी कल्पना केलीत तरी तुमच्या आवाक्यात ते सगळे फायदे नक्की विचारात येतील. चला, या बाबतीत विचार करायला तरी जागा आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या अशा प्रगतीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो मी. भारतीय शास्त्रज्ञ यामध्ये अग्रेसर राहणारच आहेत असंही भविष्य वर्तवलं गेलं आहे. भविष्य म्हणजे जाणकार लोकांनी आपली मतं व्यक्त केली आहेत की India will lead one day in the field of artificial intelligence.
जेव्हा अमेरिकेमध्ये सिलिकॉन व्हॅली ही तयार झाली, आज अमेरिका अध्यक्ष कितीही बदलले तरी त्यांना भारताचं सहकार्य, भारतीय ब्रेनमुळे अमेरिकेची झालेली प्रगती या गोष्टी कधीही नाकारू शकणार नाही आहे. कोणताही अध्यक्ष नाकारणार नाही, कारण आज Indian brains, extraordinary intelligent persons अमेरिकेमध्ये खूप वर्ष झाली स्थायिक झालेले आहेत आणि त्यांच्या बुद्धिमत्तेचा वापर करून अमेरिका हा एक बलाढ्य देश म्हणून गणला जातो आहे, हेही काही खोटं नाही आहे. आज आपल्या सिलिकॉन व्हॅलीमध्ये प्रचंड प्रमाणात भारतीय शास्त्रज्ञ, भारतीय सॉफ्टवेअर इंजिनियर्स, अनंत क्षेत्रांमध्ये अतिशय उच्च पातळीवर काम करत असलेले भारतीय तुम्हाला अमेरिकेत स्थायिक झालेले दिसतात. Artificial intelligence is one of other sector. Definitely India will lead in this sector. चला आपण आपल्या शास्त्रज्ञांना, आपल्या इंजिनियर्स लोकांना, आपल्याकडच्या या सगळ्या सुपीक बुद्धिमत्ता घेऊन जगणाऱ्या युवा लोकांना फक्त शुभेच्छा तरी मनापासून देऊ शकतो ना आपण. मनपूर्वक शुभेच्छा. आत्ता जरी AIचा वापर केला तर माझ्या डोक्यात त्यांना मनापासून शुभेच्छा देण्याचे विचार आहेत, तेही कागदावर टाईप झाले तर मला नक्कीच आनंद वाटेल. चला या क्रांतीची आपण वाट बघूयात. 100% हे 16 टनी मशीन हळूहळू त्याचा आकार कमी होत जाईल आणि सामान्य माणसांपर्यंत ते नक्कीच येत्या 5 ते 7 वर्षात पोहोचू शकेल असं मला तरी संशोधनाचा एक प्रकारचा जो स्पीड सध्या आहे ते पाहता मला नक्कीच वाटतंय. देशांतर्गत प्रत्येक संशोधनाला खूप मोठा स्कोप आजकाल दिला जातो आहे. प्रत्येक देश अतिशय जागरूक आहे की प्रत्येक देशाची खटपट चालू आहे की सर्वप्रथम पेटंट आपल्याला कसं मिळेल. भारत देशाला, या देशातल्या शास्त्रज्ञांना आणि सर्व हुशार व्यक्तींना कवी प्रवी शो यूट्यूब चॅनलतर्फे या बाबतीसाठी लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.